ऊसतोड कामगारांच्या अपघातामध्ये मयत झालेल्या कुटुंबियांची भेट घेत आमदार प्रणिती शिंदे यांनी चौकशी आणि सांत्वन केलं आहे.
ऊसतोड करून परत येणाऱ्या मजुरांच्या ट्रॅक्टरला अपघात झाल्यानं 3 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना समजताच आमदार प्रणिती शिंदे यांनी तात्काळ चिक्कलगी व शिरनांदगी या गावात जाऊन अंत्यविधीला हजेरी लावली. नातेवाईकांचं सांत्वन केलं आणि तातडीनं आर्थिक मदतही जाहीर केली. ऊसतोड कामगार ऊस तोडणीसाठी गुरुदत्त सहकारी साखर कारखाना शिरोळे येथे गेले होते. सोमवारी मध्यरात्री 2च्या सुमारास त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाला. त्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला उभं करून दुरुस्त केला जात होता. तेवढ्यात पाठीमागून येणाऱ्या आंध्र प्रदेशातील एका ट्रकनं त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात शालन दत्तात्रय खांडेकर, जंगमा तम्मा हेडगे, दादा अप्पा ऐवळे आणि निलाबाई परशुराम ऐवळे यांचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रसंगी प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं.